आजची रेसिपी कॉर्नची आहे. कॉर्न आपण उकळून खातो किंवा भाजूनसुद्धा खातो, पण आज मी तुम्हाला चटपटीत असा कॉर्न करून दाखवणार आहे. लहान मुलांना तर आवडेलच, पण मोठ्यांनासुद्धा आवडेल. इथे आपल्याला ताजे आणि फ्रेश असे कोवळे असे कॉर्न घ्यायचे आहे आणि नंतर काय करायचं, त्याचे आपल्याला दाणे काढून घ्यायचे आहे. आता पूर्ण दोन याचे मी दाणे काढलेले आहे आणि एका साईडला आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्यामध्ये मीठ टाकून ठेवायचं, उकळी येऊ द्यायची. आता कॉर्न काय करायचे आपल्याला पाण्याने 1-2 पाण्याने धुवून घ्यायचं आणि ते पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. पाण्याला उकळी येत आहेत अशा वेळेला आपल्याला हे कॉर्न त्यामध्ये टाकायचे आहे आणि चांगले थोडेसे नरम होऊ द्यायचे, चांगली 4-5 चांगल्या उकळी येऊ द्यायच्या. आता त्याच्यासाठी आपल्याला एक मसाला करून दाखवणार आहे. मसाला अगदी सिंपल आहे. पूर्ण साहित्य आपल्याला 1-1 चम्मच घ्यायचं आहे. 1 चमचा आपल्याला सोप घ्यायची, 1 चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आणि 1 चमचा आपल्याला धने घ्यायचं आहे. तिन्ही समप्रमाणामध्ये घ्यायचं आहे आणि एकत्र करायचं आहे. आता त्यामध्ये तुम्ही मिरेसुद्धा टाकू शकता. मी त्यामध्ये 2 लवंगा टाकलेला आहे आणि थंड झाल्यानंतर लगेच आपल्याला बारीक असं फिरून घ्यायचं आहे मिक्सरला. आता आपला मसालासुद्धा तयार झालेला आहे. आता त्यामध्ये जे आपण कॉर्न केले होते ना उकळत्या पाण्यामध्ये, तर त्याला आपण बाहेर काढून घ्यायचं. आता नरमसुद्धा झालेले आहे आणि सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये. एका कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल अगदी थोडं टाकायचं, जास्त तेल टाकायचं नाही. त्यामध्ये जिरं टाकायचं आणि एक कांदा टाकायचा, बारीक चिरून कांदा टाकायचा. कांदा थोडा होऊ द्यायचा, लगेच एक टमाटर टाकायचा. टमाटरसुद्धा आपल्याला त्या कांद्यामध्ये होऊ द्यायचा. तर इथे पत्ताकोबी मी छान बारीक अशी चिरून घेतलेली आहे, लांब लांब चिरायची आपल्याला आणि तीसुद्धा फक्त एक वाफ आली की झालं. नंतर 1 चमचा आपल्याला शेजवान चटणी टाकायची आहे आणि टमाटर सॉस तुम्ही थोडासा जास्त टाकला तरी चालेल. 1 ते 1.5 चमच आपल्याला टमाटर सॉस टाकायचा आहे. मसाला टाकायचा, जो आता आपण केला होता ना तो मसाला टाकायचा आपल्याला. थोडं तिखट टाकायचं आणि सोया सॉस टाकायचा. सगळं एकत्र झाल्यानंतर थोडंसं आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि मसाला आपला एकजीव करून घ्यायचा. सगळ्यात शेवटी आपल्याला मीठ टाकायचं आहे. इथे आमचूर पावडर आणि चाट मसाला तो सुद्धा त्यामध्ये आपल्याला अर्धा अर्धा चम्मच टाकायचा आहे, कारण आपल्याला चटपटी कॉर्न करायचा आहे म्हणून. मग त्यामध्ये उकडलेले जे आपण कॉर्न होते ते कॉर्न टाकायचे पूर्ण एकत्र छान एकजीव होऊ द्यायचं आणि झाकण ठेवून फक्त एक वाफ येऊ द्यायची. मग आपले असे चटपटी कॉर्न झालेले आहे. हे तुम्ही नाश्त्याला खाऊ शकता, दुपारच्या वेळेला टाइमपास म्हणून खाऊ शकता. अतिशय सुंदर लागतात खायला. नक्की तुम्ही करून बघा एक वेळा ह्या पद्धतीने. आणि वरून सजावटीसाठी पत्ताकोबी आणि कोथिंबीर टाकलेले आहे. या मस्त गरम गरम खायचं आणि नंतर त्याच्यासोबत तुम्ही चहा, एक नंबर कॉम्बिनेशन आहे, तुम्ही नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. मस्त खा, आनंदी राहा. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा मला. धन्यवाद.